नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवडचं पुरंदर केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले आहेत. तसेच मित्रांनो राहुलभाई पाटील यांचा mathur 4-5 महिन्यानंतर मित्रांनो आज मैदानात आला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, mathurला लंपी झाला होता, परंतु दादानी, शुभमदानी आणि दादांसोबत दादांचे मित्र असतात, त्यांनी सर्वांनी मेहनत घेऊन आज mathur त्याच जोशामध्ये मैदानात आला आहे. तर मित्रांनो आज mathur गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3 वरून पळाला. mathurचा आज पायरा होता हरण्या 301, कालच अपडेट आली होती आणि मित्रांनो तोच पायरा 100% फिक्स होता. आणि मित्रांनो जबरदस्त असा गाडीला आज स्पीड लागला आणि चांगल्या अशा अंतराने आज गाडी गटपात झाली आहे. mathur पुन्हा एकदा त्याच जोशात पळताना दिसतोय आणि हरण्याने सुद्धा मित्रांनो चांगली साथ दिली. दोन्हीसुद्धा नंदी पब्लिकचे भिताड आहेत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो सेमीला नक्की mathur कोणत्या सेमीमध्ये पळणार ही अपडेट मी तुम्हाला नक्की देईल. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या.